Durgaskitchen चॅनलमध्ये आज आपण पारंपरिक कमी मसाल्याची आणि खमंग अशी चटणी बनवणार आहेत, ती ही टोमॅटोची चटणी. पण ही टोमॅटोची चटणी साधी आहे, खूप टेस्टी लागते, पण याच्यात एक ट्विस्ट देणार आहेत आपण. याच्यामध्ये एक पान घालणार आहेत. चला तर चालू करूयात. व्हिडिओ न स्किप करता पूर्ण पहा. आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तेल घातलं, थोडंसं जिरे मोहरी घातले आणि एक मीडियम साईजचा कांदा यामध्ये कट करून आपण घातला. तर याच्यामध्ये जे आपण पान घालणार आहे का ते मिक्स हर्ब्स म्हणून एक पान आहे. याच्यामध्ये दालचिनी, लवंग, काळी मिरी आणि तेजपत्ता या चौघांचा वास याच्यामध्ये अप्रतिम येतो. अर्धा चमचा या ठिकाणी आपण अद्रक लसूणची पेस्ट घातली. या पानामध्ये ना एवढा सुगंध आहे ना, याच्यासाठी आपल्याला प्रत्येक भाजीमध्ये वेगवेगळे मसाले घालायची गरज नाही. आपल्याजवळ एक मूठ भरून मेथीची भाजी होती, ती पण भाजी व्यवस्थित कट करून ना आपण याच्यामध्ये घातली. छानशी भाजी मऊ झाल्यानंतर 3 टमाटे आपण ना बारीक कट करून याच्यामध्ये घालणार आहेत आणि एक चमचा आपण याच्यामध्ये मीठ घालून याला हलवून झाकून ठेवणार आहे. जर 2 मिनिटाला आपल्याला याला झाकून ठेवायचं आहे, हलवायचं आहे, नंतर झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून आपले टमाटे ना एकदम गाळ गाळ शिजतील. तर आता हे पान अगदी अप्रतिम लागतं, कुठले दुसरे स्पायसेस घालायची याच्यामध्ये गरज नाही. तर हे पान भेटतं कुठं, कुठल्याही नर्सरीमध्ये तुम्ही जाऊन जर विचारलं ना, हे मिक्स हर्ब्सवालं पानाचं झाड आहे का, छोटंसं रोपटं असतं, ते तुम्ही घरच्या कुंडीमध्येही लावू शकता. आणि याचा वास एवढा अप्रतिम आहे ना, तुम्ही बिर्याणीसाठी सुद्धा या पानाचा वापर करू शकता. वेगवेगळे मसाले घालायची गरज नाही. एका भाजीमध्ये एक पान इनफ होतो. छान 3-4 वर्षामध्ये याची वाढ होते. छान हे रोपटं चांगलं मोठं होतं. हे रोपट्याचं झाड माझ्याकडे आहे, त्याच्यामुळं मी तुम्हाला हा व्हिडिओ दाखवावा म्हटला. हा खरंच खूप महत्त्वाचं हे पान आहे. तुम्हाला जर भेटलं तर नक्की नक्की तुमच्या गार्डनमध्ये हे लावा. आता छानसे आपले टमाटर गाळ झालेले आहेत. अगदी असंच याच प्रकारे ना याला 2-2 मिनिट झाकण ठेवून ना याला एकजीव होऊ द्या. त्याच्यानंतरच आपण याच्यामध्ये सर्व मसाले घालणार आहेत. आता हे पान जर तुम्ही एखाद्या भातामध्ये जर घातलं किंवा तांदळामध्ये थोडंसं तूप, थोडंसं मीठ आणि हे पान जरी घातलं ना, अप्रतिम असा वास येतो. आता याच्यात मसाले आपण चतकोर चमचा हळद घातली, 1 चमचाभर याच्यामध्ये लाल तिखट घातलं आणि 1 चमचा साखर घातली. आंबट गोड छान लागतं ना, टोमॅटोचा आंबटपणा कमी व्हावा म्हणून आपण साखर घातली. याच्यावर ग्लेस तर किती आलेला आहे. झाकून ठेवल्यामुळे ना आपण त्याचं पाणी आणि झाकणाचं पाणीही त्याच्यातच आपण ड्रॉप होऊ दिलं, त्याच्यामुळे अप्रतिम शिजलेलं आहे. 3-4 चमचे शेंगाचं कूट घालणार आहेत आपण आणि त्यानंतरही 2 मिनिट आपण याला झाकण लावून ठेवणार आहे, जेणेकरून ना साईडनं तेल सुटेल याला. अप्रतिम भाजी लागते, स्वाद तर विचारू नका तुम्ही. आणि अगदी जुनी पद्धत आहे, पारंपरिक भाजी आहे, जास्त स्पायसेस नाही त्याच्यात, काही नाही, खूप छान आहे. टिफिनसाठी अगदी उत्तम आहे, झटपटीत बनते. नक्की नक्की ही भाजी बनवा. आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
अप्रतिम कलर दिसत आहे आणि खरंच हे स्पायसेसचं झाड आणून तुमच्या गार्डनमध्ये लावा. Thank you.